नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे ते एकदम स्पेशल गाडी घेऊन आलेलो आहे. टाटा मोटर्स कंपनीची आहे. टाटा TAIGO XM डिझेलमध्ये इंजिनमध्ये गाडी आहे. तर मित्रांनो, 2016चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीचा जो कलर पाहू शकता, ब्राऊन कलरमध्ये गाडी आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे आणि कमी बजेटमध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचं इंजिन डिझेल असल्यामुळे या गाडीला जे ॲव्हरेज आहे तर ते कंपनीचं 27 ते 28पर्यंत तुम्हाला ही मायलेज देणार आहे पर लिटरला. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर गाडीचा जो नंबर आहे MH 12 NP 2267 नंबरची गाडी आहे. गाडी पाहू शकताय, टाटा टाटा TAIGO XM डिझेलमध्ये गाडी आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये, ब्राऊन कलरमध्ये. सर्वात जास्त म्हणजे ही गाडी जी परचेस करतात तर लेडीज करतात, कारण की ब्राऊन कलर असल्यामुळं लेडीजला हा कलर खूप आवडतो. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडी सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी 2016च्या नोव्हेंबर महिन्यातील गाडी आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस नाही आहे. गाडी पाहू शकताय तुम्ही, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिझेल असल्यामुळे या गाडीला जे ॲव्हरेज आहे तर ते चांगले ॲव्हरेज आहे. 27 ते 28 पर केजीला, पर लिटरला तुम्हाला ॲव्हरेज देणार आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठे डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता पण नाही आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे टायर आहे 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन टायरलाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. एकदम असं चांगला लुकमध्ये गाडी आहे. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टेअरिंग जे आहे ते ती ॲडजस्टेबल स्टेअरिंग आहे. गाडीचं मीटर पण पाहू शकता, एकदम चांगल्या लुकमध्ये असं मीटर दिलेलं आहे गाडीला. गाडीला जो पॉवरफुल AC दिलेला आहे, ACचा सिस्टम पण तुम्ही पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय. कुशनलाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असं कुशन आहे. 2016चं मॉडेल असल्यामुळे गाडीचा वापर एकदम व्यवस्थित झालेला आहे. एकदम कमी वयाची गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय, कुठेही कुशनला खर्च करण्याची गरज नाही आहे. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असं कुशन आहे.
गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. घेऊन सध्या तरी एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीची रिसेंटली सर्व्हिसिंग पण झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे जे किलोमीटर आहे तर ते 95,000 शोरूम हिस्ट्री किलोमीटर चाललेले आहे. कुठेही किलोमीटर संघ छेडछाड केलेली नाही. व्यवहाराला आल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे शोरूम हिस्ट्री दिली जाईल, रेकॉर्ड लगेच दिलं जाईल. गाडीचे जे सर्व पेपर आहे ते लगेच अवेलेबल आहे. गाडीवरती लोनची फॅसिलिटी आपण ऑल महाराष्ट्र करणार आहे. तर 3 ते 3.25 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र आहे गाडी लोन पण अवेलेबल करून देणार आहे. गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. असं टॉप कंडिशनमध्ये इंजिन आहे. सर्वात महत्त्वाचं ॲप्रॉन तुम्ही पाहू शकताय. कुठेही टचअप, ॲक्सिडेंट, कुठेही रस्टिंग झालेलं नाही आहे. गाडीचं जे इंजिन आहे एकदम असं तगडं असं इंजिन दिलेलं आहे टॅगोला. डिझेल इंजिन असल्यामुळं एकदम असं पॉवरफुल इंजिन दिलेलं आहे. पाहू शकताय, कुठेही लिकेज वगैरे झालेलं नाही, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. सेकंड साईडचा पण तुम्ही ॲप्रॉन पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीची जी बॅटरी ती ॲमरॉनची बॅटरी, न्यू कंडिशनमध्ये ॲमरॉनची बॅटरी. गाडीचा जो टॉप ते बॉटम कोणताही पीस बदललेला नाही. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. पूर्ण अशी सील टू सील गाडी आहे. 2016 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे तर ती 4 लाख रुपये लावलेली आहे. त्यामध्ये निगोशिएबल करणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर आपण जी लोनची फॅसिलिटी अवेलेबल करून देणार आहे तर ती 3 ते 3.25 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र फॅसिलिटी अवेलेबल करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. त्यासाठी तुमचं जे सिबिल आहे तर ते 750 प्लस लागणार आहे. सिबिल खराब चालणार नाही. कोणतेही हप्ते बाउन्स वगैरे झालेले चालणार नाही. लोन कितीही असू द्या, एकदम क्लिअर टू क्लिअर चालणार यालाच आपण गाडी देणार आहे. 750 प्लस असणार तर त्याला गाडी देणार आहे. सिबिल एकदम ओके पाहिजे त्यासाठी. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात गाडीचा व्यवहार करायला येणार आहे तर त्यामध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे. समोर आल्यानंतर व्यवहाराच्या टायमिंगला तुम्हाला त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात करून देणार आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या. आमचे जे RTO agent ते पण तुम्ही पाहू शकताय. हे आमचे RTO agent आहे श्रीरामपूरचे, आपल्या सर्व पेपरचं काम बघताय. हा जो मुलगा आहे तर तो आमच्या सर्व शोरूमच्या गाड्या पुसतो. हाय कर रे. पाहू शकताय तुम्ही त्याला.
आणि हे आमचं ऑफिस आहे पूर्णपणे. इथं गाड्या वगैरे लावलेल्या आहेत, सर्व मारुतीच्या गाड्या अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला आल्टोपासून तर सियासपर्यंत, एस क्रॉसपर्यंत भरपूर प्रमाणात गाड्या अवेलेबल आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुमच्या बजेटची तुम्हाला एखादी गाडी मिळून जाणार आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ज्याला टाटाची TAIGO XM डिझेलमध्ये गाडी घेण्यास कोणी इंटरेस्टेड असेल तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. त्याच्यापर्यंत हा लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळणार आहे. तर बऱ्याच लोकांच्या कमेंट येत असतात की सर, तुमचे व्हिडिओ गाडी विकल्यानंतर येतात, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं एकदम महत्त्वाचं आहे. आजच चॅनल सबस्क्राईब करा आणि एक वेळ तुम्ही माझ्या शोरूमला व्हिजिट द्या. संगमनेरला आमचा जो पत्ता आहे तर तो कलावती मोटर्स, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संगमनेरला आल्यानंतर जो लोणी रोड आहे त्या लोणी रोडला खेटून एक पुणे बायपास आहे, त्याला कोल्हेवाडी फाटा म्हणतात. त्या कोल्हेवाडी फाट्याला खेटूनच आपलं शोरूम आहे कलावती मोटर्स नावाने. तर एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.